रामकृष्ण हरी. वरती आले ते गच्चीवर, हरभरे वाट टाकले भांड्यांमध्ये सगळे. ते पहिले तिकडं वाळू राहिले आणि हे भांड्यांमध्ये आता हरभरे भिजत टाकले आणि बसले इथंच आता वरतीच. लय ऊन आहे, चार वाजले तरी इतकं ऊन आहे. हे काही सगळे हरभरेचे इकडं पण वाळू राहिले, कालचे भिजवलेले आज परत टाकले, नऊ दहा पाहिले परत टाकले आज. तर असंच एक व्हिडिओ बनवा बनवायचा होता. काल मी सासू सुनाच्यावर एक व्हिडिओ टाकला होता, तर त्याला खूप कमेंट आल्या का बा तुम्ही चांगला व्हिडिओ बनवत्या, आजच्या युगात जे घडतं आहे सत्य परिस्थिती जी आहे त्याच्यावरच बनवले व्हिडिओ. तर सगळ्या काही माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट आहे, सगळे वाचा तुम्हाला वाचायचे असेल तर. तर म्हणजे पन्नास टक्के कमेंट, पन्नास ते साठ टक्के कमेंट मला सगळ्या चांगल्या येतात. एक दोन कमेंट त्याच्यात येते वेगळी, काहींना लय लागून जातं. खरं बोललेलं तर कोणाला पण लागतंच, हे तर सगळ्यांनाच माहिती, खरं बोललेलं कोणाला लागतं. तर ते म्हण त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही टाकायचंच नाही सासू सुनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर, अजिबात टाकायचं नाही असं म्हणणं आहे एक दोन ताईचं. तर त्या ताईला पण मी काल पण एका ताईला रिप्लाय देऊन टाकला, काय द्यायचं मला तो. आणि त्या ताईला मी माझं एवढंच सांगणं आहे का बाई तू या कमेंट वाचन मग मला उत्तर दे. क कशा कमेंट आता कोणाला किती त्रास आहे, कोणाला किती त्रास आहे, सुनाचा त्रास आहे, सासूचा त्रास आहे. मी काय म्हणत नाही का नुसती सास सुनच त्रास देते, सा काही काही सासा पण त्रास देता सुनांना, काही काही मुलं पण त्रास देता बायकांना. आणि त्या मुलं काही काही मुलांना तर आईबापसुद्धा कंटाळा त्या ते सुद्धा आईबापसुद्धा त्यांना कंटाळून जात्या मुलांना. नुसतं दुसऱ्यांच्या पोरींना पण नाव ठेवून उपयोग नाही काही. तर अशा कमेंट मी ते वाचते ना, दुसऱ्यांच्या कमेंट वाचते तर मला अक्षरशः रडायला येतं का समोरच्यांना म्हणजे किती दुःख उमदळतं त्यांचं असं व्हिडिओ पाहून. तर त्या जी ताई मला काल डोकं लावत होती ना कमेंटवर, तर ते ताईला म्हणा फक्त माझे व्हिडिओ खालच्या कमेंट वाचत चालतो आणि मग मला रिप्लाय दे. आणि याच्यात काही मी कोणाचं नाव घेऊन पण बोलत नाही, मी जे ग सत्य परिस्थिती तीच माझी माझी सांगते. मी जे माझ्या डोळ्यासमोर जे मला दिसतंय ना आजकालच्या सुनांचं तेच मी सांगते, बाकी दुसरं काही सांगत नाही. आता एक ताईने मला काल कमेंट केली का माझे आईवडील म्हातारे, मला एकच भाऊ आहे, मी एकटीच आहे, दोघं बहीण भाऊच आहे आम्ही. तर माझ्या आईवडिलांना खूप त्रास आहे सुनापासून, खूप म्हणजे खूप त्रास आहे, नीट सांभाळत नाही, सारखे उठता बसता टोमणे मारती, शहरात राहते वाटतं कुठंतरी.
तर खूप त्रास आहे. ती ती म्हणजे त्या ती कमेंटमध्ये लिहत होती तर मला असं वाटतं की ती रडत होती अक्षरशः ती मुलगी आईबापाचं दुःख पाहून. तर ती म्हणती मी पण इकडं गावाकडं राहती, आईबापाला सांगते तुम्ही गावाकडे येऊन राहा, तुम्हाला एवढा त्रास आहे तिथं, पिंजऱ्यात घातल्यासारखं केलं. तर आईवडील म्हणते बाई कुठं खेड्यात यायचं, तिकडं आमच्या दवाखान्याची सुविधा नाही, आम्हाला कोण घेऊन जाईल, कुठं डॉक्टर पाहायचा, कुठं काय पाहायचं, जाऊ दे कुठं तरी मरायचंच आहे, आमच्या नशिबातच नाही चांगलं तर आम्ही कशाला कोणाला दोष देऊ, आम्ही आता इथंच मरू. तर अक्षरशः ती मुलगी अशी कमेंट लिहत होती तर मला इकडं रडायला येत होतं का का तिच्या आईबापाचे काय हाल आहे. तर जे हाल आहे तेच मी टाकते ना याच्यामध्ये पण, का सुना कशा वागत आहे आजकालच्या. मग त्या ताईला माझं एवढंच म्हणणं आहे, मी काही त्या ताईला पण मी दोष नाही ठरवते, त्या ताईचं आणि माझी काही दुश्मनी नाही आहे, पण तिला वाटत असेल बा हे कशाला पोरींचं सोशल मीडियावर टाकत्या, कशाला सुनांचं टाकत्या. अगं ताई पण जे सत्य घट घटना घडती म्हणूनच टाकलं ना मी, काही येडीबिडी का टाकायला? लोकं मला घरात येऊन झोडणार नाही का, ही बाई कसं काय टाकती, कोणा मी काय असे कोणाचे नाव घेऊन टाकती काय सोशल मीडियावर? मग तू लय मला याच्याने कमेंट करून सांगती तू टाक टाकू नको, तू स्वतःला काय समजती. मग जाय ना तू त्या बाईचे हाल पाहायला, ते म्हातारा म्हातारी तिथं रडत्या आहे, त्यांचे लेक सून त्यांना सांभाळत नाही आहे, सून उस उठता बसता टोमणे मारती, तुम्ही किती कमवलं आम्हाला नका सांगू, तुम्ही काय काम केले मला नका सांगू. डायरेक्ट ती सून अशी म्हणती आहे, जाय ना तिला सुधरायला तिथं, लय तुला कळ लागली होती माझी बोलायची तर. हं सुनांचं टाकू नका म्हणते. मग ते बिचारे म्हातारा म्हातारींनी काही ही अपेक्षा ठेवली होती का त्यांच्या म्हातारपणाला असे हाल करावा सुनांनी म्हणून? आणि हे नाही सुना म्हाताऱ्या होणार का? सुना तशाच राहतील का नवतारण्या? त्या कधीच म्हाताऱ्या व्हायच्या नाही का? त्या पण म्हाताऱ्या होणारच आहे. त्यांना त्याच्या दुप्पट जे आजचं जे चाललं आहे ना म्हाताऱ्यांचे दिवस, त्याच्या तिप्पट दिवस त्यांना येणार आहे. मी सांगते तुम्हाला. आमचे मुलं तरी आम्हाला थोडेफार विचारता, आमच्या मुलांवर आम्ही चांगले संस्कार टाकेले, ते तरी आम्हाला विचारते ह्या वयामध्ये. पण इथून पुढच्या पिढीला सांगते मी का तुम्हाला तुमचे मुलं अशी विचारणारसुद्धा नाही, पाहणारसुद्धा नाही तुमच्याकडं. ती एक पिक्चरमध्ये नाही का ती परदेशा विदेशामध्ये बा मुलगा राहायला जातो आणि खेड्यातला बाप तिकडं जातो पाहायला त्या मुलाला शोधत शोधत, लोकांचे काबाड कष्ट करून पैसे कमवून त्या मुलाला शिकवतो, शाळा शिक्षणाला करतो, नोकरीला लावतो आणि तो विदेशामध्ये कामाला जातो. तर तो बाप त्या मुलाला भेटायसाठी तिकडं शोधत शोधत जातो, विचारत विचारत विदेशामध्ये, आणि त्याच्या दारात गेल्यावर मुलगा ओळख देत नाही त्याला. अशी परिस्थिती होणार आहे. जसा पिक्चर होऊन गेला ना तो शम तशी परिस्थिती होणार आहे पुढच्या पिढीची. मी सांगते तुम्हाला स्वतः, नाही झाली तर पहा तुम्ही.
माझ्यापेक्षा कमी वयाच्या ज्या असतील ना सुना, कोणी मुली सुना नाती कोणी असतील, त्यांनी फक्त हा शब्द लक्षात ठेवा का ती बाईने कशी व्हिडिओ टाकले होते. का तुमच्या पिढीला तुम्हाला विचारणारसुद्धा नाही तुमचे मुलं. जसे पिक्चर निघून गेले ना तशी स्टोरी होणार आहे तुमची इथून पुढं. आताचे मुलं तरी थोडेफार विचारता, सुनाच्या बायकांच्या विरेत होत नाही जाऊन मुलं आईला विचारते, आई जेवली का, बाबा जेवले का. पण पुढची पिढी तुम्हाला विचारणारसुद्धा नाही. का का तुम तुमचे संस्कार त्यांच्यावर पडणार. तुम्ही जर आज सासा सासू सासऱ्यांना त्रास देते आणि करते तर तुमचे संस्कार त्यांच्यावर पडणार आहे. तर असे हे करताय. मग व्हिडिओ खालचे पहिले कमेंट वाचत जा, किती कमेंट, किती टक्के कमेंट चांगल्या येत्या आणि किती टक्के कमेंट वाईट येत्या. मग आपल्याला किती किंमत भेटेल या व्हिडिओ याचीवाली आपल्या कमेंटची, याचा विचार करायचा आणि मग कमेंट करायची. पहिले बाकीच्यांच्या कमेंट वाचून घ्यायच्या, याच्यात किती टक्के कमेंट खाणे आणि किती कप टक्के कमेंट चांगले आहे, पा पॉझिटिव्ह किती आहे आणि निगेटिव्ह किती द्यायचा, आपण हा विचार करायचा. पहिले प कमेंटच वाचते नाही तुम्ही, फक्त तुमचं तुमचंच टाकत्या. मग आपल्या कमेंटला किती रिप्लाय भेटेल का, आपल्या कमेंटला किती किंमत मिळेल याचा विचार करून कमेंट करत जा जा. आणि मी काय कोणाचं नाव घेऊन बोलत नाही आहे. माझे पण भरपूर भरपूर पाहुणे रावळे शहरात राहत्या, नातेवाईक भरपूर माझ्या नात्यासंबंधामध्ये अशा घटना घडते, येते जाते. आणि सासू सुनांची भांडणं पण होते, गोडं पण होते. असं काही नाही का गोड नाही होती ते. चार दिवस सासूचे राहत्या, चार दिवस सुनाचे राहत्या, ते होणारच आहे, जाणारच आहे. फक्त याच्यामध्ये काय आपल्याला चांगलं घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं आणि कशापासून सुधारायचं याच्यासाठी खास हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. कमेंट करणार जी आहे ना एक जणी, तिने विचार करून परत कमेंट करायची मला, नाहीतर मग माझं चालूच राहील इकडून व्हिडिओ टाकायचं काम. तर अशी मी काही बळच नाही टाकते, मला पण चांगल्या चांगल्या कमेंट येत्या. मला कमेंटमध्ये डायरेक्ट सांगता, रडून सांगता का आम्हाला असा त्रास आहे का, आम्ही एवढे दिवस कष्ट केले. कोणी म्हणतं आम्ही नोकरी केली, कोणी म्हणते मी शिक्षिका. एक एक बाई तर डायरेक्ट म्हणे मी शिक्षिका होती हो, मी रोज लोकांच्या कामाला शिक्षिका जायचे, रोज वेळेवर गेलंच पाहिजे ऑफिसला, रोज आलंच पाहिजे, आणि एवढे कष्ट करून वेळेवर जेवण नव्हतं भेटत, एवढे मुलांचं आवरून शाळेत जायचे म्हणे मी. आणि आता मला दोन सुना आहे, दोन मुलं आहे म्हणे, मला विचारतेसुद्धा नाही म्हणे, माझे इतके हाल आहे म्हणे, काय मी काय करू म्हणे आता. डायरेक्ट मला कमेंट केली त्या बाईने, काय करू म्हणे मी आता, माझी अक्षरशः म्हणे तुमचा व्हिडिओ पाहून आहे ना म्हणे माझं डोळ्याचं पाणी तुटत नव्हतं म्हणे, का हे बाईने कसं सत्य परिस्थिती व्हिडिओ टाकला हा.
तर ज्याला ज्याची जळती ना त्याची पोळती, ज्याची जळत नाही त्याला काय फरक पडत नाही. आणि ज्याला कळत नाही ना त्याला तर काहीच सांगून उपयोग नाही. काय करते हे आणि का म्हणून रिकमटी बडबड करते हे पण त्याला कळत नाही. त्याला फक्त हुंगरी मांगरी कळती. त्या बाईला तर असं वाटत होतं या बाईशी मी भांडण करू का, या बाईला जाऊन धरू. अगं बाई, पण मी तुझं नावच नाही ना घेतलं, तू कशी मला धरणार? तुझं काय मी नाव घेतलं का तुझं गाव घेतलं का तू कुठली आहे काय मला माहीत नाही. मी कशाला तुला काय म्हणू? तुला ऐकायचं तर ऐक, पाहायचं तर पाय माझा व्हिडिओ, नाही तर नको पाहू. मी काय तुला आमंत्रण थोडी दिलं माझा व्हिडिओ पाहायला का माझे तू रोज सासूनाची व्हिडिओ पाहत जाय म्हणून. नाही, तू तुझ्या घरी सुखी राह, मी माझ्या घरी सुखी आहे. कशाला रिकामं तुझं डोक्यामध्ये टेन्शन वाढून घेतीन, ते कमेंट लिहत बसती मला रिकामट्या. मी काय तुझ्या कमेंटला घाबरणार आहे का? मी काय कोणाचं नाव घेऊन व्हिडिओ टाकते का? कोणाचं काही दबावाखाली का मी ऐकायला? तर एवढंच माझं म्हणणं आहे, जे चांगलं तुम्हाला सुधारता येईल तर घ्या. तिला ते सांगितलं, बाई चांगलं घे, वाईट सोडून दे, बोलले असेल मी काही तर. तर ती म्हणते तुम्ही एवढे ग्रेट आहे का? अगं ग्रेट आहे म्हणून तर तुला सांगितलं ना मी. ग्रेट आहे म्हणूनच माझी एवढी ताकद झाली ना इथं सासू सुनाची व्हिडिओ बनवायची. अशी चोरून लपून कमेंट थोडी करते मी. बघा कसं वाटलं माझा व्हिडिओ, मला पण कमेंट करून सांगायच्यात. माझं काही चुकत असेल तर, माझं काही चुकत असेल तर मी पण त्याला मान्य करायला तयार आहे. चुकला बी एखादा शब्द बोलता बोलता तर ही वाणी निघून जाती, त्याच्यात काय एवढं. रामकृष्ण हरी. करा कमेंट मला कसं वाटतं व्हिडिओ.